हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह पुतळ्यासाठी भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या भव्य पुतळ्याच्या उभारणीसाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. हा कार्यक्रम निमाणी बस स्टँड समोर, दिंडोरी नाका, परसराम पुरिया पार्क, पंचवटी, नाशिक इथं आयोजित करण्यात आला होता. या भूमिपूजन सोहळ्याचे नारळ फोडून तसेच टिकाव मारून विधिवत उद्घाटन नाशिकचे माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, नाशिक पूर्वचे आमदार राहुल भाऊ डिकले, माजी स्थायी समिती सभापती गणेश भाऊ गीते, माजी नगरसेवक शंकर हिरे आणि हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महाराणा प्रतापसिंह स्मारक पुतळा समितीतर्फे उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच समाज बांधव व पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून महाराणा प्रताप यांच्या शौर्यगाथेचा गौरव केला. कार्यक्रमाला महाराणा पुतळा स्मारक समितीचे पुढील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रामसिंग तुळशीराम बावरी, बबलूसिंह शिवाजी परदेशी, पानसरे कॉन्ट्रॅक्टर, मंगेश वाघ, अधीक्षक महानगरपालिका पंचवटी विभाग, भूषण देशमुख, अधीक्षक महानगरपालिका, कल्याण सिंग परदेशी, डॉक्टर हेमंत मगर, जयप्रकाश गिरासे, राजेंद्र सिंह चव्हाण, जयदीप पवार, संग्रामसिंह राठोड, सुनील सिंह परदेशी, सोमनाथ भोंड, प्रकाश खिची, मुन्ना भोंड, प्रसाद बावरी, संतोष कडू, विजय पवार, किरण राजपूत, संजय परदेशी, करणसिंह बावरी, कृष्णा भोंड, पप्पू कातारी. तसेच महाराणा प्रताप शिवजयंती उत्सव समिती, महाराणा प्रताप बहुउद्देशीय संस्था, अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघ, समस्त पाथरवट समाज, बेलदार समाज, महाराणा उद्योजक लॉबी, महाराणा प्रताप उन्नती मंडळ, क्षत्रिय महासभा, करणी सेना, हिंदू एकता आंदोलन पक्ष आणि आगरी समाज यांच्या पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे नाशिकमध्ये महाराणा प्रताप यांच्या शौर्याची आठवण कायमस्वरूपी जपली जाणार आहे. उपस्थित समाज बांधवांनी या ऐतिहासिक क्षणी सहभागी होत भविष्यात पुतळ्याच्या उभारण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.